Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आझादी का अमृत महोत्सवच्या अनुषंगाने 13 ते 15 ऑगस्टमध्ये हर घर तिरंगा हा जो शासकीय आपला उपक्रम आहे, त्याच्याबाबतची जनजागृती करण्यासाठी आम्ही आज सोलापूर जिल्ह्यातील सगळे मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या चालकांसोबत, चालक मालक यांच्यासोबत एक रॅली केलेली आहे की जेणेकरून हा सगळा आपल्याला 13 ते 15 जो हे करायचा आहे, आपल्या ह्याच्याबाबतचा जनजागृती अभियान करायचं आहे हर घर तिरंगा बाबतचं. त्याच्यामधली आम्ही आज रॅली सुरू केलेली आहे. त्याच्याबाबतचा हिरवा झेंडा माननीय कलेक्टर सरांनी दिलेला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही हे रॅलीचा उपक्रम केलेला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.